टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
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 हां, येतो का आवाज?
हा, येतोय.
हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतायत का?
हो.
सर, ते एक प्रॉब्लेम होता, त्यासाठी कॉल केला. पुण्यामधून बोलतोय.
बरं, काय नाव तुझं?
विश्वजित लोखंडे.
बरं, काय विषय?
ते एक रिफंड होता की पैसे भरले ते, म्हणजे ते नाही का उबेरसाठी गाडीसाठी पैसे, म्हणजे त्यांना मी पैसे भरले होते, पण त्यांनी त्या टेस्टमध्ये ना म्हणजे गाडीत लय प्रॉब्लेम होता म्हणून मी गाडीच घेतली नाही त्यांच्याकडून. पण त्यांना रिफंडसाठी फोन करतोय, पण ते पैसे देत नाहीत, डेट दुसरी देत आहेत.
कुठला आहे तू?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा. श्रीगोंदा नगर जिल्हा.
हां.
अच्छा. आणि पुण्यामध्ये काय करतोय?
पुण्यामध्ये एव्हिएशन करतोय.
काय?
एव्हिएशन एअरलाईनसाठी करतोय.
एअरलाईन्स पूर्ण लॉंग फॉर्म त्याचा?
हां.
त्याचं पूर्ण लॉंग फॉर्म काय?
एअरलाईनसाठी कॅबिन क्रूसाठी करतोय.
अच्छा, बरं. शिक्षण काय झालं तुझं?
शिक्षण ग्रॅज्युएशन झाले.
कुठे?
ग्रॅज्युएशनला आहे आत्ता, म्हणजे गावाकडेच आहे, पण एअरलाईनचा आता कोर्स करतोय.
कुठली साईड आहे?
हां.
साईड कुठली तुझी?
साईड BBA करतोय.
बरं. मग कुठं कुठं कुठल्या ॲपवर पैसे पाठवला म्हणतो तू?
ॲपवरती नाही, ते ऑफिस आहे त्यांचं हडपसरला.
हं.
ते जरा घरी फायनान्शियल प्रॉब्लेममुळे मी जॉब बघत होतो, म्हणजे त्यासाठी मग ते त्यांना प्लॅटफॉर्म सापडला, तर ते त्यांच्यामुळे मी गाडी घेतली नाही, पण त्यांना मी पैसे म्हणजे तिथे गेलतो त्यांच्या ऑफिसला मी, तर ते ते गाडी देत होतो उबेरला चालवण्यासाठी, तर तिथे गेलतो, तर त्यांना मी पैसे भरले, पण त्यांनी मला गाडी दिली नाही, पण त्यांना मी म्हणलं माझं रिफंड तर रिटर्न करा नाही का पैसे भरलेले, तर ते बोलतायत आज होईल, म्हणजे उद्या कन्फर्म होईल, आणि त्या दिवशी फोन केला तर पुढे 4 दिवस सांगतात, 4 दिवसांनी होईल असं म्हणतात.
बरं, किती दिवस झाले गोष्टीला?
20 दिवस, महिना होत आला जवळजवळ आता.
त्यांचं कुठून तुला माहिती भेटली त्यांची?
माहिती ते एका ह्याच्या म्हणजे बऱ्याच ठिकाणी कारवर नंबर होता त्यांचा, म्हणजे इथं घेतलेली होती, राहत होते ते एक जण.
कुठं पोस्ट वगैरे लावले होते का?
हां.
कुठे?
इथं येरवड्यामध्ये विमाननगरला.
बरं, काय म्हणून सांगितलं गेलं नाही तर तुला माहिती?
म्हणजे ते महिन्याला म्हणजे ते रेंटवर कार देतात वाटतं, कार देतात चालवायला. आणि त्यांच्याकडे ऑफिसलाच गेलतो, पण त्या ऑफिसमधून आलेले बरेच दिवस झाले, त्यांना ते पैसेच रिटर्न करा नाही.
पैसे?
म्हणजे तिथे जे भरले ना ते डिपॉझिट, ते डिपॉझिट रिटर्न करा नाहीत ते.
हं.
मग?
ते डेट म्हणजे आता ते म्हणले नव्हतं, ते बोलले होते त्या दिवशी की सोमवारी देतो, पण सोमवारी फोन केला तर सोमवारी मी फोन केला, ते म्हणजे होऊन जाईल सोमवारी पण 100%. मग सोमवारी काय झालंच नाही. मग मंगळवारी फोन केला तर आता बोलतायत की शुक्रवारी होईल.
बरं.
हां.
किती पैसे भरले?
हां,
पैसे किती भरले?
8,000.
8,000. किती दिवस झालं?
हां, 20 महिना होत आला मी आता जवळजवळ.
महिना झाला. हं, हं. मग पूर्ण माहिती काढायची ना अगोदर.
माहिती काढली होती, चांगलं होतं म्हणजे तिथं. त्याच्यानंतर मी एकदा फोन केला तर ते बोलले की त्यांचा सारखा प्रॉब्लेम असतो म्हणून ते थोडा गाडीत बराच प्रॉब्लेम होता म्हणून मग घेतलीच नाही.
हं.
तर त्यांनी बी दिली नाही, पण मी म्हणलं, ते म्हणले रिफंड करू का मग परत जाताना घेऊन, म्हणलं नाही रिफंड करा, पण ते रिफंडच करत नाही ते.
काय म्हणतात?
हं?
काय म्हणतात?
ते म्हणतात हो, म्हणजे आता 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 शुक्रवारी उद्या उद्या देतो बोलले बरं. उद्याच्याला फोन केला ना, उद्या काय म्हणजे असं होतच नाही. आणि त्या दुसऱ्या दिवशी फोन केला तर परत डायरेक्ट 4-5 दिवसात होईल असं बोलतात.
काय म्हणतात ते?
आता उद्याच्याला होईल बोलले ना ते, मग उद्याच्याला फोन केला ना त्यांना होऊन जाईल बोलले, बोलतात संध्याकाळपर्यंत नाही का. आणि मग उद्याच्याला नाही झालं तर परवा दिवशी फोन केला तर डायरेक्ट बोलतात डायरेक्ट 4-5 दिवसांनी होईल असं बोलतात.
बर, मग तू 8,000 रुपये भरला आणि तुला काय काय तुला सांगितलं त्यांनी? तुला काय काय आश्वासन दिले तर तुला गाडी देतो काय काय बोलले?
त्यांनी उबेर ॲपचं ते लॉग इन ID करून दिला आणि त्यानंतर ते म्हणले गाडी जेवढं ट्रिप होतील ना तेवढं ट्रिप झाले ना त्याचे काहीतरी 450 रुपये असे त्यांना द्यावं लागतात त्याचं भाडं. पण पण त्यांच्याकडून त्यांनी मला गाडी दिली नाही, ते टेस्टमध्ये नापास केलं काय केलं. परत मग गाडी बी प्रॉब्लेम होता बॅटरीला याला, तर मग ते म्हणले रिफंड करतो आम्ही, मग मग पण रिफंडच द्यायनात आत्ता रिटर्न.
तुझं वय किती आहे?
माझं वय 21 रनिंगला.
21 रनिंग आहे का? लायसन आहे तुझ्याकडं?
हाय.
अच्छा, कधी काढलेलं लायसन?
लायसन 18 कंप्लीट होतं बराच दिवस झालं, 2-3 वर्ष, 2 वर्ष होऊन गेले लायसन.
कुठून ड्रायव्हिंग शिकला तिथूनच का?
ड्राईव्ह नाही, घरी घरी गाडी होती ना, मग घरी शिकलो होतो गाडी. गावाकडे असताना पिकअप याच्यावर जायचं, त्यामुळं घरी वडील नाहीत त्यामुळं पिकअप याच्यावर काम केलं होतं, तेव्हा काढलं होतं.
काय शेती
हां.
वगैरे नाही का?
हां, शेती आहे.
कोण सांभाळतं शेती?
ते आता मग बघते कधी बाहेरून असं, कधी ते गावाकडे जाऊन असं शेतीत ऊस ते लावला असतो कांदा बिंदा असं इथूनच बघतो जाऊन कधी तरी.
बरं, मग हे सगळं कारस्थान केलेलं आईला माहिती आहे का?
हां, माहिती.
म्हणजे तू उबेरला कुठं जे उबेरचं तुला काय भेटलं, ID भेटली तुला का?
हा, ID भेटली.
मग त्याला IDला तुझं तुला रिजेक्ट झाल्यामुळे त्या IDला घेऊन काय करतो?
हां, ते ID त्यांनी ID दिली फक्त, मग गाडी नाही दिली. पण त्यांना मग रिफंड करू ते म्हणले, रिफंड होऊन जाईल बोलतात, पण असं रिटर्नच द्यायना.
तेच आयडीला घेऊन काय करतो म्हणलो, तेच म्हणतो. आपण जेव्हा काम करताना असे गडबडमध्ये काही पाऊल उचलताना पहिला विचार करायचा रे मित्रा.
हां. ते
असे विचार करते ना ते असे गोष्ट होतात. आता 20 दिवस झाला म्हणतो तू पैसे देऊन त्याला, त्यांना काय म्हणतोय तुला रिफंड रोज उद्या होईल परवा होईल. आता तुला जेव्हा तू त्यांना सांगितलं, तुला सांगताना त्यांना सांगितलं का मला जर कॅन्सल केलं तर त्यामध्ये काही पैसे कट होईल का
हां. नाही, पैसे कट होणार नाहीत, रिफंड भेटून जाईल मला बोलले.
असं बोललेत का?
हां.
आज किती 20 दिवस झाला,
हां.
मग कॅन्सल कधी झालं तुझं?
ते कॅन्सल तेव्हाच झालंय, म्हणजे त्यांनी त्या दिवशीच, ज्या दिवशी ते झालं ना त्या दिवशी कॅन्सल झालं. मग ते म्हणले दुसऱ्या दिवशी जमा होऊन जाईल उद्यापर्यंत. मग दुसऱ्या दिवशी फोन केला तर ते म्हणले आज नाही. मग त्यांनी 4 दिवसात मला टाइम दिला. परत त्या आठवड्यात शेवटचा वार दिला, परत शुक्रवार. मी गेलो सोमवारी का काय, त्यांनी शुक्रवार सांगितलं. मग शुक्रवारी मग फोन केला तर त्यांनी परत बुधवार सांगितलं. म्हणजे असं वार पुढं पुढं ढकलते.
बर, अच्छा. काय नाव त्या ऑफिसचं तिथल्या?
तिथलं त्या एव्हरेस्ट फिट म्हणून कंपनीचं ऑफिस आहे ते.
काय
ते Everest fit company.
Everest fest.
आता त्यांचं ऑफिस आहे
कुठे पुण्यामध्ये?
हडपसरला.
हडपसरला का?
हां.
बर. आता कधी फोन केला त्यांना तू?
काल परवा कालच केला होता फोन त्यांना, ते बोलले शुक्रवारी देतो, पण लय दिवस झाला असं पुढं पुढं ढकलते.
लई दिवस झाला पुढं पुढं ढकलतेत का? बर. रोज म्हणतात का उद्या होईल रिफंड, आज होईल?
हां.
रोज असं येड्यात करतात का म्हणलो आज होईल उद्या होईल रिफंड?
हां, तेच काय.
बर. मग आता
तेच काही काय होईल का ते, त्याच्यासाठी फोन केला होता ना.
तुला काय मदत पाहिजे आता माझ्याकडून?
ना तरी
माझ्याकडून तुला काय मदत पाहिजे?
त्यांना तुम्ही बोलून बघता का ते रिफंडसाठी देतील का काय?
रिफंडसाठी त्यांना बोलून बघू का?
हम्म.
तुला काय म्हणलं त्यांनी? होईल होईल म्हणून येड्यात काढायला का?
हां.
बर बर, ठीक आहे. आणि त्यांचं नाव काय ते ऑफिसमधल्या माणसं त्या?
मारुती कांबळे.
मारुती कांबळे. बर. कुठला आहे तो?
तो कुठला नाही सांगता येत, पण तो तिथं ऑफिसला कामाला आहे, त्याच्याबद्दल जास्त इन्फॉर्मेशन नाही.
कुठल्या पोस्टवर तिथं ते ना?
तिथंच असं एवढं का असं मोठं ऑफिस नाही, पण ते असं म्हणजे कॉन्ट्रॅक्ट करायचं काम तो ते सर करतात.
असं येड्यात काढायचं का?
आता असं पुढं पुढं ढकलतो तो.
अगोदर विचार करायचा मित्र, असं नसतो. आपण विचार करायचा पूर्ण, त्यामध्ये थोडं शांत बसून पहिले अगोदर विचार करायचा. गडबडमध्ये असं पाऊल उचललं तर असं होते बघ.
ठीक झालं.
गडबडमध्ये असं होत असतो. अगोदर विचार करायचा असतो आपण काय करतो चुकीचं काय नाही. असं गडबडमध्ये केलं ना असं होत असतो. त्याला फोन करून बोलायचं ना तू, दादा काय झालं मला 20 दिवस झालं असं काय होतंय.
त्यांना बोललो तर ते म्हणतात की आता ते वरूनच येत नाही तर हातातच. त्या दिवशी मी बोललो त्यांना की गरज आहे जास्त, काही दिवस झाले द्या, म्हणजे नाही का काल परवा दिवशी मी त्यांना बोललो तर ते बोलले काय ते ते आमच्या रिफंड करणारा माणूस नाही बोलले आमच्याकडे की नाही का, आणि म्हणले आमच्या हातात काय नसते, त्यांनी घेतलं पैसे.
का बरं? तुमच्या हातात का बरं नसते?
हां
तुम्ही आता त्यांनीच माहिती देताना तेच होतं ना.
हां.
मग सांगायचं ना तू माहिती देताना तुम्हीच दिलो सगळं केलं ना, तरी पण करताना तुमच्या हातात नसतं म्हणजे कोणाच्या हातात असतं? असं का दादा म्हणायचं? हं?
ते पुढं पुढं ढकलतात, ते येड्यात काढायची कामं करतात.
म्हणजे मुद्दाम वेड्यात काढायचं का?
हां.
असं नसते. आपले आई वडील आपल्याला काहीतरी शिकायला पाठवतात म्हणल्यावर आई वडील तर नाही कुठेही आहे आणि ते तसं चुकीचं काम करताना चुकीचं मित्र असं नसते ना. शिक्षणावर लक्ष द्यायचं, आपलं शिक्षण करण्यासाठी गेलो तिथं. हं? अशी चुकी नाही करायची असते. ठीक आहे, काय हरकत नाही, बघतो मी त्याचा नंबर पाठवतो मी मला. हां, बोलतो मी त्यांना.
ठीक.